स्वागत आहे. आज आपण ब्रेंडन बर्चार्ड यांच्या the motivation manifesto या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. हे पुस्तक केवळ एक सामान्य स्वमदत पुस्तक नाही, तर ते आपल्याला आपले व्यक्तिमत्व आणि स्वातंत्र्य पुन्हा मिळवण्यासाठी एक आव्हान आहे. प्रेरणा, भीती आणि स्वातंत्र्य. बर्चार्ड यांच्या मते मानवी स्वभावाची तीन मुख्य तत्वे आहेत: वैयक्तिक स्वातंत्र्य, भीती आणि प्रेरणा. आपले अंतिम उद्दिष्ट हेच वैयक्तिक स्वातंत्र्य मिळवणे आहे, म्हणजे स्वतःचे विचार मांडण्याचे, निर्णय घेण्याचे आणि आपली स्वप्ने पूर्ण करण्याचे स्वातंत्र्य. पण आपल्यापैकी बरेच जण या स्वातंत्र्यापासून दूर राहतात, कारण आपण समाजाच्या अपेक्षा आणि आपल्या स्वतःच्या भीतीला बळी पडतो. बर्चार्ड म्हणतात, आपण उंदीर म्हणून जगणारे सिंह आणि सिंहिणी आहोत. आपल्याला बाहेरील आणि आतील बंधनातून मुक्त व्हायचे असेल तर सर्वात आधी भीतीवर विजय मिळवला पाहिजे. प्रेरणा ही बाहेरून मिळणारी गोष्ट नाही, ती एक जागरूक निवड आहे. जेव्हा आपले वाय स्पष्ट नसते आणि आपण त्या ध्येयासाठी कटिबद्ध असतो, तेव्हा प्रेरणा आपोआप निर्माण होते. स्वातंत्र्याच्या 9 घोषणा. या उद्दिष्टासाठी बर्चार्ड यांनी 9 घोषणा दिल्या आहेत. आपले जीवन पूर्णपणे जगण्यासाठी मार्गदर्शन करतात. पूर्ण उपस्थिती आणि सामर्थ्याने जीवन जगा. आपण आपल्या जीवनाचे केवळ प्रेक्षक न बनता सक्रियपणे सहभागी झाले पाहिजे. प्रत्येक क्षणात पूर्णपणे उपस्थित राहून आपल्या मनाला आणि शारीरिक नकारात्मक प्रभावापासून वाचवले पाहिजे. आपला अजेंडा परत मिळवा. आपले दिवस इतरांच्या मागण्या पूर्ण करण्यात वाया घालवू नका. आपले जीवन जाणीवपूर्वक डिझाईन करा. आपले ध्येय लिहा आणि स्पष्टता, दिशा आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. आपले अंतर्गत शत्रू पराभूत करा. शंका, विलंब आणि फूट हे आपले सर्वात मोठे शत्रू आहेत. शंकेला विश्वासाने, विलंबाला कृतीने आणि फुटीला प्रेमाने हरवा. निर्भयपणे पुढे चला. यश मिळवण्यासाठी योग्य वेळेची किंवा परवानगीची वाट पाहू नका. आव्हानांना स्वीकारा आणि आपल्या स्वप्नासाठी लढत राहा. आठ ठेवा, केवळ इतरांनी नव्हे तर कृतींनी प्रगती होते. आनंद आणि कृतज्ञता व्यक्त करा. कठीण परिस्थितीतही आनंद आणि कृतज्ञता बाळगणे महत्वाचे आहे. लहान मुलासारखे जिज्ञासू व्हा.
आणि छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. आपली सचोटी कायम ठेवा. आपल्या कृती आणि मूल्यामध्ये सुसंगतता ठेवा. विचारपूर्वक वागा, दिलेले वचन पाळा आणि नेहमी सत्याच्या बाजूने उभे राहा. प्रेमाचा विस्तार करा. प्रेम ही दैवी आणि अमर्याद ऊर्जा आहे. प्रेमाला व्यक्त करण्यासाठी ध्येयाची गरज असते. कोणतीही बंधन न ठेवता प्रेम द्या आणि ते आपल्या जीवनात वाढवा. महानतेला प्रेरणा द्या. सामान्यतेपेक्षा वर उठा. आपले सर्वोत्तम जीवन जगून इतरांनाही त्यांच्यातील महानता शोधण्यासाठी प्रेरित करा. प्रामाणिकपणा, जबाबदारी, बुद्धिमत्ता आणि सेवेसारखे गुण आपल्यात रुजवा. वेळ हळू करा. जीवन म्हणजे धावणे नाही, तर सुंदर क्षणाची एक मालिका आहे. खोल श्वास घ्या. आपल्या सभोवतालच्या जगाचे निरीक्षण करा. प्रत्येक क्षणाचा पुरेपूर अनुभव घ्या. The motivation manifesto आपल्याला आठवण करून देते की आपले जीवन आपल्याच हातात आहे. भीती सोडून द्या, आपले ध्येय निश्चित करा आणि दररोज दिशेने पाऊल टाका. तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. तुमचे जीवन बदलण्यासाठी आणि तुमच्या खऱ्या व्यक्तिमत्वाला सामोरे जाण्यासाठी तुम्ही तयार आहात का?